तसं तर मला गेल्या आठवड्यातच हा व्हिडिओ पोस्ट करायचा होता, पण व्हॉइस ओव्हर करायला जरा जास्तच उशीर झालेला आहे. ठीक आहे, मानून घ्या. गेल्या आठवड्यातला व्हिडिओ आहे हा. माझी दिवसाची सुरुवात सहा वाजता झाली होती आणि सगळ्यात पहिल्यांदा मी आंघोळ करून घेतली. आंघोळ का केली पहिल्यांदा? मी दररोज अगोदर एक्सरसाइज करते, नंतर आंघोळ करते, पण त्या दिवशी मला जरा कणकणी आल्यासारखं वाटत होतं आणि उठू वाटत नव्हतं, त्याच्यामुळे झोप घालवायची होती सगळ्यात महत्त्वाची, म्हणून आंघोळ करून घेतली. नंतर थोडीशी एक्सरसाइज आणि झालं. सूर्य उगवला. सूर्य उगवला की माझा सगळा थकवा निघून जातो, कारण एवढं रिफ्रेशिंग वाटतं ते. आणि कारण स्लॅबवरून आमचा व्ह्यू पण खूप भारी येतो सूर्य उगवण्याचा, तुम्हीच बघून घ्या आता, खूप छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जे पाहिजे असतं ती म्हणजे शांतता, कारण खूप शांत वातावरण असतं, त्याच्यामुळे जास्तच भारी वाटतं. खाली आले, नंतर कोमट पाणी करून प्याय. माझा दररोजचा दिवस असाच असतो, पण थोडंफार टायमिंग इकडे तिकडे होतं. सकाळची धावपळ असते, पण सकाळ सकाळी स्वतःला थोडासा वेळ दिला की मग छान वाटतं, रिग्रेट राहत नाही ना कुठल्या गोष्टीचा. नंतरची कामं तर काय आपण दररोजच करतो आहे. आणि सकाळ सकाळी एक चक्कर मारून येते खालून, आणि कोवळं ऊन असतंय, त्याच्यामुळे जास्त भारी वाटतं आणि फ्रेश वाटतं सगळ्यात महत्त्वाचं. आता मी पारुश असल्यासारखी दिसत असली ह्या व्हिडिओमध्ये तरी पण मला आतल्यात छान वाटतंय. आणि सांगितलं आहे मी ऑलरेडी की जरा आजारी असल्यासारखा फील येत होता मला त्या दिवशी, म्हणून तोंड तसं दिसतंय. बाकी मी किती आंघोळ केली तरी अशीच दिसते, त्यात काही डाऊट नाही, पण ठीक आहे, असो. पारूचं थोबाड बघा सकाळ सकाळ माझं. नंतर आल्या आई मम्मीला चहा करून दिला. मी पण चहा पिते, पण नंतर चहा चपाती खाते, म्हणून आत्ता चहा नाही पित आहे. त्या दोघांना चहा करून दिला फक्त. आणि नंतर माझं सगळ्यात आवडतं काम म्हणजे फुलं तोडायला जाणे. देवपूजेसाठी आईला फुलं आणून द्यायची असतात. आमच्या अंगणात जेवढी फुलांची झाडं आहेत, जास्वंद, गुलाब किंवा मोगरा, मोगऱ्याला सध्या फुलं नाहीत म्हणा, पण गुलछडीला वगैरे थोडी थोडी असतात. मग तेवढीच फुलं तोडली, थोडीशी झाडावरच ठेवली बाकी, कारण शेजारच्या काकू वगैरे घेऊन जातात मग त्यांच्या देवपूजेसाठी. सार्वजनिक झाडं आहेत आमची, असं काय नाही की आमचं आमचंच आहे म्हणून. हे गुलाब बघा, फक्त देशी गुलाब आहे, ह्याचा वास खूप छान येतो आणि गुलकंद तर एक नंबर होतो. एखाद्या वेळेस तुम्हाला करून दाखवेल नक्की. आत्ता तुम्ही फुलं बघा किती छान फुलं आहेत ते. मी आत्ता सध्या शेवंतीचं झाड लावलेलं आहे, एकच शेवंती आली त्याला, तेवढीच तोडून घ्यायची इथं. गुलाब नाही तोडले. इथे गुलछडी, चारच गुलछड्या आहेत मोजून, बाकी सगळा गुलछडीचा भार संपलेला आमचा, त्याच्यामुळे एवढ्याच घेतला. पांढरी फुलंसुद्धा लागतात आईला देवपूजेसाठी, म्हणून जेवढी आहेत तेवढी घेऊन टाकते सगळ्या. एवढी फुलं साठलेत, झालं. आणून देवाऱ्यावरती ठेवली. घट बसलेले होते गेल्या आठवड्यात, त्याचा व्ह्यू आहे हा. आणि माझं हे सगळं होईपर्यंत मम्मीची धार काढून होते, दुधाचे दूध वगैरे काढून घेते ते. सगळं रेकॉर्ड करू शकत नाही मी एकाच दिवशी, कारण असतात आपापल्या धावपळीत सगळेच. ह्यांना जायचं असतं रानात, आम्हाला जायचं असतं कॉलेजला. नंतर आप्पांना पाणी आणून देते मी इथं आंघोळीचं.
त्यांची कंबर दुखत होती. सकाळ सकाळी लेकरं येतात शेजारची घ्यायला आमच्यात. इकडे आईचा आणि मम्मीचा स्वयंपाक, एकीने लाटायचा आणि एकीने भाजायचा. माझी इकडे तयारी कशाची, कॉलेजला डब्बा न्यायची. मी कॉलेजचा डब्बा जो घेऊन जायचा असतो त्याची भाजी करते. आणि इकडे तुपाच्या चपात्या चालल्यात, आमच्या नाश्त्याची तयारी चालली आहे. साडेसातच्या दरम्यान हा व्ह्यू असतो आमच्या घरात. चहा चपातीचा नाश्ता सगळ्यांचा. आम्ही तिघच्या तिघं चहा चपातीचा नाश्ता करतो. इकडे सूर्या, इकडे माऊली आणि इकडे मी. आता गेल्या आठवड्यात सूर्या इथं होता, आता गावाला गेला तो यू पीला. तर आम्ही नाश्ता करतो असं साडेसात वाजता. नंतर जो कांदा आणि बटाटा चिरून ठेवलं आहे त्याची सुकी भाजी बनवायची होती, बटाट्याची, कांदा बटाटा. इकडे चहा ठेवलेला मी कोणाला तरी, बाहेर कोणते तरी काका आले होते त्यांच्यासाठी चहा वगैरे करून घेतला भाजी करत करत.
कोण सांगायचं? तुझा बाप सांगायचं ही तिखट, ही मीठ, ही हळद.
माझ्या भावाने दिलेलं जे ज्ञान होतं ते लक्षात घेता भाजी करून घेतली. तो खूप बडबड करतो. नंतर आप्पांना कॉफी करून दिली. कॉफी फक्त नावालाच आहे ही तसं म्हणायला गेलं तर, कारण खूप चिमूटभर कॉफी टाकते मी. आप्पांना कडू आवडत नाही जास्त आणि आप्पा कॉफी का पितात तर आजीचा चहा वरजला त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना कॉफी करून देते मी. आणि सकाळ सकाळ सगळ्यांनी कामं डिवाईड करून घेतलेली असतात. तिकडे आईची देवपूजा चाललेली असती, मम्मी तिकडे कपडे वगैरे धुते, माझं माझं किचनची ड्युटी, एवढं आमच्या तिघींची कामं अशी डिवाईड केलेली असतात आम्ही. देवपूजा करून झाली इकडे आईची आणि इकडे मम्मी कपडे वाळत घालते, ती कपडे धुती. कधी कधी दोघी जण पण सोबत धुतात. आणि माझी कॉलेजला जायची तयारी, वेणी वगैरे घालून मी तयार होते अशी. आणि नऊच्या दरम्यान आम्ही कॉलेजला जातो. Okay, bye.